महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे इथे आज उपस्थित झाले होते. त्यांनी पत्रकारांशी संवाद झाल्यानंतर आणि कार्यकर्त्यांशी संवाद झाल्यानंतर बंडू उर्फ प्रमोद कुटे यांचं नाव आगामी विधानसभा हिंगोली विधानसभेसाठी त्यांचं नाव जाहीर केलेलं आहे. या प्रसंगी त्यांचं मनोगत काय आपण जाणून घेऊयात आणि अनेक प्रश्नांवरही सुद्धा प्रकाश पाडूयात.
आज हिंगोली जिल्ह्यावर साहेब आले असता सर्व पदाधिकाऱ्यांच्या आज बैठका आणि पक्ष बांधणी कसल्या प्रकारचे काय आहे सर्व आढावा होता. आणि या विधानसभेला जे इच्छुक उमेदवार आहेत यांच्या सर्व काय म्हणतो आपण यांचा जो अहवाल आहे तो अहवाल साहेबांनी मागवला होता. आमचे पक्षाचे वरिष्ठ जे पक्षनिरीक्षक आहेत त्यांनी सर्व अहवाल त्या ठिकाणी दाखल केला आणि साहेबांनी एकंदरीत सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेतला आणि विचार घेतला, बैठका घेतल्या. त्यातून साहेबांनी आम्हाला अपेक्षित नव्हतं की आजच करणार, सर्वांना सांगितलं होतं की पूर्ण येणाऱ्या वीस दिवसात मला पूर्ण डिटेल पाहिजे, परंतु साहेबांना ते जवळपास आम्ही दिलं, त्यामुळं साहेबांना वाटलं की आपलं मग साहेबांनी जाहीर केलं.
साहेबांनी जाहीर करताच आपला थोडासा भावूक चेहरा सुद्धा बघायला मिळाला होता. काय वाटलं त्यावेळेला?
नाही नाही गेल्या अनेक वर्षापासून साहेबांसोबत आम्ही आहोत. म्हणजे जसं जसं राजकारण करते कसं समाजकारणात जसं आलो तसं पहि पहिला आणि शेवटचा पक्ष आपला मनसेच आहे. म्हणजे त्यामुळं आम्ही साहेबावर म्हणजे जीवापाड प्रेम करतो आणि साहेबांनी एवढी मोठी जबाबदारी आमच्यावर दिली आणि हो जेवढा मोठा विश्वास टाकला तर आम्ही निश्चितच तो विश्वास सार्थ केल्याशिवाय राहणार नाही. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, या जिल्ह्यातील सर्व जनता, सर्वसामान्य माणूस आम्हाला ओळखतो. त्या बंडू कुटे काय, आम्ही सर्वसामान्याचे प्रश्न नेहमी सोडव सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत, प्रामाणिकपणे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन केलेले आहेत. अनेक ठिकाणी आम्ही या वीस तीस वर्षाच्या जीवनात आमचे अनेक संबंध आलेले आहेत सर्वसामान्यासोबत, त्यामुळं निश्चितच त्याचा आम्हाला फायदा होणारच.
ह्या विधानसभेपुढे विधानसभेत आता आपल्या पुढे मोठे मोठे आव्हान आहेत. अ, पक्षामध्ये अ, जे कार्यरत आता पुढे तुम्हाला धुरा दिलेलीच आहे विधानसभेची, पण यात जे आपले प्रतिस्पर्धी आहेत त्यांचं फार मोठा म्हणजे कार्यकाळ गेलेला आहे. दोन दोन तीन तीन टर्म करून बसलेले आमदार आताही विद्यमान आहेत. हे आव्हान आपण केलं तर पुढे आपल्याला म्हणजे पुढची वाटचाल कशी, काय रणनीती राखणार?
आता आव्हान केवढंही मोठं असो, आमची नाळ सर्वसामान्यासोबत जोडलेली आहे. त्यामुळं सर्वसामान्यातले काय त्रास असते, त्याला कोणत्या समस्या असतात, अडीअडचणी असतात. शेतकरीवर मी शेत मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून शे म्हणजे म्हणजे मला प्रश्न शेतकऱ्याचे सांगायची गरज नाही. काय अनेक अडचणी असतात, बियाणापासून तर तुमच्या नापिकीपासून, अतिवृष्टीपासून, तुमचा पीक विमा असो, अनेक समस्या सर शेतकऱ्याला भेडसावतात. आणि बाकी आम्ही या विद्यार्थी शालेय जीवनात असलेल्या विद्यार्थ्याचे प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न आहे. बाहेरगावी अनेक विद्यार्थ्याला आपल्याला पा- परिस्थिती नसताना बाहेर शिकवायला शिकायला आपले अनेक वर्ग आहेत. आपल्या इथं एम पी एस सी झाली, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम या ठिकाणी नाहीत, क्लासेस नाहीत, अनेक त्रास विद्यार्थ्यांना पण आहेत. त्यामुळं हे सर्वसामान्य सामान्यसोबत आम्ही जुडलेलो असो. आम्ही गरीबातल्या गरीब वर्गात असा आता माझ्या वार्डामध्ये वेगवेगळ्या हिंगोली शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी निवडून आलेलो आहे. आमचा सिद्धार्थनगर असो, म बाजारपेठ असो, महादेववाडी असो, मंगळवारा बाजार असो, असे अनेक मी काही ठराविक एका ठिकाणी निवडणूक लढलो. तर सर्वसामान्यतः या वीस पंचवीस वर्षापासून मी नगरसेवक असल्या कारणानं प्रत्येकासोबत संबंध आहेत आणि सर्वसामान्याचे प्रश्न आम्हाला जा ओळख जाणतो आणि त्यामुळं आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल आणि जनता आम्हाला साथ देईल आणि निश्चित आम्ही या सर्व सर्वसामान्याच्या बळावर मी सांगतो की आम्ही निवडून येऊ.
प्रदेशाचे सरचिटणीस अ, हेमंत समुद सर त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. साहेब, आज इथे अ, राजसाहेब आले होते. राजसाहेबांनी बोलताना युवा अ, नेतृत्व घेत त्यांनी सांगितले होते की महाराष्ट्रामध्ये उद्योग हा भरपूर आहे, पण त्यांना तो पाहिजे तसा वेळ त्यांना मिळाला नाही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल, कशी जागरूकता?
प्रश्नच नाही. पहिली गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्योग वाढले पाहिजेत, ना की असलेले उद्योग बंद झाले पाहिजेत. आज तुम्ही जर महाराष्ट्राची अवस्था बघितलीत तर उद्योग महाराष्ट्रातनं बाहेर जात आहेत. का जात आहेत? तर राज्य सरकारची धोरणं, आणि ती धोरणं त्या उद्योगांना घातक आहेत. आणि त्याचबरोबरीने मग जेव्हा असं होतंय तेव्हा माझा मराठी भूमिपुत्र जो आहे त्याला प्राधान्यक्रम देण्याची गरज आहे, त्याला ते मिळत नाहीये. आणि परप्रांतीय लोंढे जे आहेत ते येत आहेत आणि ते आमच्या मराठी भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांवरती गदा आणतायत. आणि ह्याच्यासाठीच म्हणून साहेब म्हणाले की आपल्या मराठी माणसाला जास्तीत जास्त नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि त्याचाच फायदा त्या आपल्या मराठी माणसाला होणार आहे, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे उद्योगधंदे वाढले पाहिजेत. बघा, उद्योग टिकला तर मराठी माणूस टिकणार आहे, उद्योग वाढला तर मराठी माणूस वाढणार आहे. पण उद्योगच जर नाही राहिले तर पुढे काय? माझा माझा माणूस जो आहे तो अजून बेरोजगार होत राहणार. आज आज मी हेच म्हणतोय की आज आदरणीय राजसाहेबांनी पाचव्या क्रमांकाचा उमेदवार देऊन जो मोठा मान आज आमच्या बंडू कुटेला दिला आहे आणि त्याची उमेदवारी जाहीर केलेली आहे, यातनं आमच्या राजसाहेबांनी हेच दाखवून दिलेलं आहे की निष्ठावान कार्यकर्त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अशा स्वरूपाने ताकद मिळते, न्याय मिळतो आणि त्याचं सगळं सार्थक जे आहे ते आज झालेलं आहे. आणि ते खऱ्या अर्थाने आमचा बंडू कुटे ही आमदारकी लढून जिंकून येऊन दाखवेल ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
नक्कीच सर, आज जसं राजसाहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आपण निवडून येणार आहात, म्हणजे ज- जागा देणार आहात, जागा देऊन पण आज एक जागा डिक्लेअर झालेली, अजून दोन विधानसभा बाकी आहे, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
नाही, हे बघा, जो काय आढावा आमचा गेलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही तिन्ही मतदारसंघांचा आढावा दिला. त्याच्यामध्ये आज जेव्हा साहेबांनी एकंदरीत परिस्थिती आणि सगळं बघितलं तेव्हा त्यांना असं वाटलं की पहिल्यांदा हिंगोली मतदारसंघाचा आपण आज जाहीर करायला पाहिजे. येणाऱ्या भविष्यामध्ये कळमनुरी आणि वसमत हे जे दोन मतदारसंघ आहेत याबद्दल पण साहेब विचार करतील. तसं असेल तर साहेब ते दोन्ही मतदारसंघ सुद्धा जाहीर करू शकतात.
तर या आपल्याला वाटतं आता या इथून विकास, कुठल्या विकासाच्या दिशेला आता पुढे आपण नेणार आहे, हे कुठले असे विषय आहेत?
मी आत्ताच सांगितलं. अहो मला एक तुम्ही सांगा, इथे सिंचनाचा मोठा अनुशेषाचा प्रश्न आहे, तो मार्गी लागत नाहीये. नवीन बंधारे होत नाहीयेत, असलेल्या बंधाऱ्यांची उंची वाढत नाहीये. हे गोष्टी कशा साध्य होणार? जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज नाही अजून, मेडिकल कॉलेज दोन वर्षापासून मंजूर आहे, अजून ते झालेलं नाहीये. ह्या आणि अशा, अहो एवढंच कशाला, प्रामुख्याने वाशिम आणि हिंगोली हे दोनच जिल्हे महाराष्ट्रात असे आहेत की तिथून मुंबईला जायला गाडी नाही, ट्रेन नाही. ती ट्रेन का सुरू होत नाही? मग इथले आमदार खासदार वर्षानुवर्ष प्रस्थापित जे आहेत ते काय करतायत? हे सगळे प्रश्न घेऊन आमचा बंडू कुटे जनतेमध्ये जाणार. कारण ही लढाई जी आहे ना, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई होणार आहे. त्याच्यामुळे ही लढाई आमचा बंडू कुटे नक्की जिंकणार.
मनसेची लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही राहणार आहे. त्यामुळे निश्चितच आमच्या उमेदवाराचा अ, विजय हा अ, ठराविक आहे असं प्रतिपादन आताच अ, प्रदेश सरचिटणीस मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांनी केलेले आहे. आगामी निवडणूक ही खरंच बघण्याची अ, आहे आणि उत्सुकतेची राहणार आहे. मी म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अट.